अ, गर्भ गाभारा असेल किंवा मंदिरचं अ, शिखर बाबतीतचा कुठपर्यंत निर्णय आलाय, काय सध्याची स्टेटस स्टेटस आहे सध्या त्याचा?
अ, सर्वांना नमस्कार. मी जिल्हाधिकारी अ, धाराशिव बोलतो. अ, आई तुळजाभवानी मंदिर अ, संस्थान याच्या अध्यक्ष अध्यक्ष म्हणून पण अ, ही जी गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायची आहे. आता आई तुळजाभवानी मंदिर आणि शिखर याच्या संदर्भात सध्या जे चर्चा सुरू आहे, याच्यामध्ये मंदिराचे शिखर आपण पाडणार आहोत किंवा आपण त्याच्या डागडुजी करणार आहोत, याच्या संदर्भात मी सांगू इच्छितो की याच्याबद्दल आपला राज्य पुरातत्व विभाग तसेच त्यांच्याकडून पाहणी होत आहे आणि ऑलरेडी काही मंदिराची परिसरामध्ये डागडुजी आणि दुरुस्तीचे काम सध्या सुरू आहे. आणि या व्यतिरिक्त स्टेट आर्किओलॉजी विभागाकडून पण ए एस आयची टीमला पण आव्हानित करून त्यांच्यातर्फे पाहणी पण करण्यात आलेली आहे आणि त्याचा अहवाल आता पुरातत्व विभागाकडे सा सोप सादर झालेली आहे. आणि आम्ही राज्य पुरातत्व विभागाला असं पण विनंती केलेली आहे की याच्या संदर्भात लवकर एक उच्चस्तरीय बैठक मंत्रालयामध्ये मुंबईमध्ये जर आयोजित जर झाला, त्याच्यामध्ये सर्व संबंधित घटकांना या बैठकीसाठी जर बोलवला, म्हणजे याच्यामध्ये मंदिर संस्थान असेल, पुजारी मंडळ असेल, महंत महाराज असेल, सर्व धाराशिव आणि तुळजापूरचे सन्मान्य लोकप्रतिनिधी असेल, याच्यामध्ये सर्वांची समक्ष चर्चा होऊन याच्यामध्ये एखादा सकारात्मक निर्णय होऊ शकतात.
सर, मंदिर पाडण्याच्या संदर्भामध्ये जी आंदोलनं केली जातात त्यांना तुमचं काय आव्हान आहे सध्या?
त्याच्यामध्ये मी सर्व नागरिकांना, भाविकांना हीच आवाहन करू इच्छितो की आपण कुठेही अफवावर आपण विश्वास न ठेवता मंदिर संस्थांचे आणि महाराष्ट्र शासनाचे अधिकृत तुम्हाला जेव्हा निर्णय घेण्यात येईल तर तेव्हा आपण सर्वांना योग्य पद्धतीने आपण कळवण्यात कळवण्यात आपण कळवतो. सो त्यामुळे कुठल्याही अफवावर आपण विश्वास ठेवू नये.